कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
भास्कर जाधव यांच्यासमोर नाराजी व्यक्त करण्यापलीकडे दुसरा पर्याय राहणार नाही, असा टोला मंत्री नितेश राणेंनी हाणलाय.
की आज ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार काम करत आहे, ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब काम करत आहेत, आता त्या बंद झालेल्या, गंजलेल्या, सुकलेल्या उबाठामध्ये राहणार कोण? ते दुकानामधला मालक संपलेला आहे, दुकानाचा जो मालक आहे तोच पुरा संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. त्या बंद दुकानामध्ये, गंजलेल्या सुकलेल्या दुकानामध्ये राहणार कोण? म्हणून प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने भविष्य शोधतोय. आणि भार आणि भास्कर जाधव एवढे सिनियर असताना पण जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव द्यायचं जेव्हा वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेचंच नाव पुढे केलेलं आहे. म्हणजे भास्कर जाधवांना तिकडे सतरंजाच उचलायचे आहेत आणि म्हणून त्यांना आता नाराजगीशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही आहे. एवढे आठ आठ नऊ नऊदा निवडून आल्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव आता पुढे करायचं होतं तेव्हा आदित्य ठाकरेचं नाव पुढे केलेलं आहे. म्हणून आता भास्कर जाधवचं तिथे इनिंग संपलेली आहे. फक्त आता तिथून आपल्या आजूबाजूच्या सतरंजा उचलणं, मोबाईल बिबाईल उचलणं एवढं काम राहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता तुम्हाला नाराजगी वाढत असताना दिसणार आहे. आदित्य ठाकरे देशामध्ये राहुल गांधी जसं भाजप भाजप वाढवतोय तसंच राज्यामध्ये आदित्य ठाकरे राहुल गांधीचाच रोल प्ले करतोय, खेळतोय. आमच्याकडे पण महाराष्ट्र व्हर्जन ऑफ पप्पू आहे, त्याचं नाव आहे आदित्य ठाकरे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.